नमस्कार मंडळी! स्वागत आहे आपल्या Naukri Alert Point चॅनेलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक मोठी सरकारी भरतीची बातमी. भारतीय डाक विभागात ग्रामीण डाक सेवक म्हणजेच जीडीएस भरती दोन हजार पंचवीस भरतीबाबत माहिती. होय, इंडिया पोस्टने संपूर्ण भारतात जीडीएस पदासाठी पंधरा हजार पेक्षा अधिक जागा जाहीर केल्या आहेत. ही भरती परीक्षा न घेता थेट दहावीच्या मार्क्सवर आधारित मेरिट लिस्टवर होणार आहे. पदांची माहिती. या भरतीत खालील पदांचा समावेश आहे: ग्रामीण डाक सेवक G D S, branch post master B P M, assistant branch post master A B P M. पात्रता व आवश्यक अट. या भरतीसाठी पात्रता आहे दहावी पास. सोबतच स्थानिक भाषेचं ज्ञान आणि संगणकाचं मूलभूत प्रशिक्षण आवश्यक आहे. तुमचं वय अठरा ते चाळीस वर्षांदरम्यान असायला हवं. पगार आणि कामकाज. या पदासाठी पगार आहे बीपीएम साठी बारा हजार रुपये ते चौदा हजार पाचशे रुपये, एबीपीएम आणि डाक सेवकसाठी दहा हजार रुपये ते बारा हजार रुपये. हे पद पार्ट टाइम स्वरूपात असते, दिवसाला साधारण चार ते पाच तास काम. निवड प्रक्रिया. कोणतीही परीक्षा नाही. थेट दहावीच्या गुणांच्या आधारे मेरिट लिस्ट तयार केली जाते. तुमचं नाव लिस्टमध्ये आलं की दस्तऐवज तपासणीसाठी बोलवलं जातं. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. तुम्हाला अर्ज करायचा असल्यास खालील स्टेप्स फॉलो करा. एक, H T T P S colon slash slash India post G D S online dot gov dot I N या वेबसाईटला भेट द्या. दोन, रजिस्ट्रेशन करा. तीन, अर्ज भरा व डॉक्युमेंट्स अपलोड करा. चार, अर्ज फी भरून फॉर्म सबमिट करा. अर्ज फी. अर्ज फी आहे general, O B C, E W S साठी शंभर रुपये. एस सी, सेंट, महिला, दिव्यांगांसाठी फी माफ. महत्त्वाच्या तारखा. अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू होईल, जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान. संपूर्ण माहितीसाठी नेहमी चेक करत रहा अधिकृत साईट. ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया अशाच नव्या भरतीसह पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद आणि शुभेच्छा.